सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात एक थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. इथं एका तरुणाने आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने पत्नीचा मृतदेह विद्युत पंपाच्या पत्र्याच्या पेटीत कोंबून ठेवला. यानंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे आणि घटनेचा पुढील तपास सुरू आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे असं हत्या झालेल्या 28 वर्षीय विवाहितेचं नाव आहे, तर मंगेश कांबळे असं आरोपी पतीचं नाव आहे. आरोपी मंगेशनं चारित्र्याच्या संशयातून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी विरोधात खुनासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे आणि घटनेचा पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगेश आणि प्राजक्ताचा 8 वर्षांपूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता. आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या 15 वर्षापासून शिराळा तालुक्यातील मांगले येथे वास्तव्यास आहेत. 4 दिवसांपूर्वी मंगेश त्याची पत्नी प्राजक्ता, 6 वर्षांचा मुलगा शिवम आणि 3 वर्षाची मुलगी शिवन्या यांना घेऊन मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते.